2019च्या प्रलयंकारी महापुरानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्था, संघटनांनी पुढाकार घेत कोल्हापूर डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुप ट्रस्टची स्थापना केली. सामाजिक आपत्ती व्यवस्थापनाचा आदर्श घालून देणाऱ्या या संस्थेनं प्रशासनाबाबत समन्वय साधून 2021च्या महापुरातही प्रभावी कामगिरी बजावली आहे. या कार्याची दखल घेत देश विदेशातील नागरिकांनी कोल्हापूर डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपला आर्थिक व साहित्यिक योगदान दिले. या समाजाभिमुख कार्याची संवेदनशील दखल घेत हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अक्षय कुमार यांनी शाळा इमारत बांधकामासाठी तब्बल 2 कोटीची मदत दिली आहे. अभिनेते अक्षय कुमार यांच्या पूज्य मातोश्री कैलासवासी अरुणा हरिओम भाटिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिलेल्या फंडाचा उपयोग कोल्हापूर डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपनं गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी करण्याचा निर्णय घेतला आहे. या रकमेचा विनियोग कुरुंदवाड येथील साने गुरुजी शिक्षण संस्थेच्या महापुरात पडलेल्या कन्या शाळेच्या नव्या इमारतीच्या बांधकामासाठी करण्यात येणार आहे. या इमारतीच्या भूमिपूजन व पायाभरणी समारंभाचं आयोजन मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता प्रसिद्ध उद्योगपती संजय घोडावत यांच्या शुभहस्ते होणार आहे, असं साने गुरुजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सचिव अजित पाटील यांनी सांगितलं. यावेळी संचालक राजेंद्र मालगावे व मुख्याध्यापक किरण पाटील उपस्थित होते. यावेळी अजित पाटील म्हणाले की अक्षय कुमार यांच्या फंडातून उभी राहणारी शाळेची पहिली इमारत कुरुंदवाड शहरासाठी अभिमानाची बाब आहे. या उपक्रमामुळे समाजकार्य, शिक्षण, आपत्ती व्यवस्थापन यांचा एकत्रित संगम साधला गेला असून कोल्हापूर डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपला साने गुरुजी शिक्षण संस्थेचा हा प्रकल्प आदर्श ठरणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.